नमस्कार, मी एस्ट्रोलॉजर सौ. कल्याणी कुलकर्णी म्हणजेच तुमची Astrodost KK. नक्षत्र ज्योतिषमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपण 12 राशींसाठी 2026 हे वर्ष कसे असेल हे पाहत आहोत. आतापर्यंत आपण मेष ते कन्या राशीचे वार्षिक भविष्य पाहिले आहे. यापुढे आपण तुळा राशीचे वार्षिक भविष्य पाहू. तुळ राशी स्वामी शुक्र ग्रह आहे. चित्रा नक्षत्राचे तिसरे व चौथे चरण, स्वाती नक्षत्राचे 4 चरण आणि विशाखा नक्षत्राचे पहिले, दुसरे व तिसरे चरण मिळून तुळा राशी तयार होते. या नक्षत्रातील ताऱ्यांनी तयार झालेल्या आकाशात दिसणाऱ्या तराजूच्या आकृतीस तुळ राशी असे म्हणतात. तूळ म्हणजे तराजू. तराजू धारण करणारा माणूस असे या राशीचे स्वरूप आहे. समतोलपणा, न्यायप्रियता, न्यायदान, व्यापारी वृत्ती हे तुळा राशीचे ठळक गुण आहे. जन्मकुंडलीत ही 7 आकड्यांनी दाखवितात. ही विषम राशी असून पुरुष राशी आहे. तराजूची आकृती हलणारी आहे म्हणून तुळा राशी ही चर राशी आहे. चला तर मग पाहूया 2026 हे वर्ष तुळा राशीसाठी कसे असेल. जानेवारी ते मार्चच्या दरम्यान आरोग्य कसे असेल हे पाहूया. या काळात गर्भवतींनी विशेष काळजी घ्यावी. इन्फेक्शन होणार नाही याची दक्षता घ्या. मूत्राशयाचे आजार उद्भवू शकतात. पुढे आर्थिक स्थिती कशी असेल पाहूया. भूमी सौख्य व वाहन सौख्य मिळेल. स्थावर इस्टेटचा लाभ होण्याची शक्यता आहे. ललित कला, लेखन, शेअर्स यांपासून लाभ होऊ शकतो. मौज मजावर खर्च होईल. मित्रांवर खर्च होईल. करिअर व व्यवसायाचा विचार केला असता हा काळ मोठा नाविन्यपूर्ण शुभ फळे देणारा आहे. तरुण वर्ग विशिष्ट विक्रम नोंदवेल. कलाकारांना मोठे मान सन्मान मिळतील. नोकरीतून लाभ होण्याची शक्यता. नोकरीत मोठ्या ठिकाणी बदली होण्याची शक्यता. विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षेत यश मिळेल. काहींना सरकारी नोकरीचा लाभ. भाग्यातील गुरु भ्रमण भाग्य घेऊन येणारे आहे. पुढे पाहूया नवीन वैवाहिक जोडीदारांमध्ये वाद होण्याची शक्यता. वैवाहिक गैरसमज टाळा. नूतन वास्तूमध्ये प्रवेश कराल. तरुणांनी कुसंगतीपासून दूर राहावे. एप्रिल ते जूनच्या दरम्यान वडिलांच्या तब्येतीविषयी चिंता राहील. मानसिक ताण वाढणार नाही याची काळजी घ्या. पुढे पाहूया. या काळात शुभग्रहांची साथ राहील. अकल्पित गाठीभेटीतून लाभ होण्याची शक्यता. नोकरदारांवर लक्ष ठेवा. फसवणूक करण्याची शक्यता आहे. भाग्यातला गुरु उत्तम फळ देईल.
नोकरीमध्ये खूप मेहनत करावी लागेल. पुढे बघूया. होतकरू तरुणांना भाग्योदयाचा काळ राहील. कलागुणातून यश, प्रसिद्धी मिळेल. व्यावसायिकांची तेजी राहील. नोकरीत वरिष्ठांच्या कृपेतून लाभ होईल. सरकारी माध्यमातून लाभ होतील. उत्तरार्ध तरुणांना शिक्षण, नोकरी आणि विवाह या त्रिघटकांतून उत्तम फलदायी होईल. व्यावसायिकांची पतप्रतिष्ठा वाढेल. जुगार सदृश्य व्यवहार टाळा. कौटुंबिक जीवन कसे असेल ते पाहूया. घरगुती वाद टाळा. विवाह इच्छुकांचे विवाह जुळतील. जुलै ते सप्टेंबर या काळात आरोग्य चांगले राहील. फक्त कुठल्या गोष्टीचे इन्फेक्शन होणार नाही याची काळजी घ्या. पुढे या काळात आर्थिक स्थिती चांगली राहील. गुरुचे भ्रमण कर्क राशीतून म्हणजेच तुमच्या कुंडलीच्या दशमस्थानातून होत आहे. व्यवसाय नोकरीतून लाभ संभवतो. या राशीत गुरु उच्चीचा होत आहे. शिक्षक वर्ग, पूजापाठ करणारे गुरुजी यांच्यासाठी गुरुचे भ्रमण फलदायी ठरेल. करिअर व व्यवसायाचा विचार केला असता पूर्वार्ध स्वतंत्र व्यावसायिकांना दिशादर्शक ठरेल. नोकरीमध्ये कुठल्याही गोष्टीला प्रतिक्रिया देताना सांभाळून द्या. गुरुबुध युती योग तरुणांना नोकरीच्या संधी उपलब्ध करून देतील. व्यवसायात तेजी राहील. स्पर्धा परीक्षातून यश मिळण्याची शक्यता. पुढे घरात अनेक माध्यमातून जल्लोष राहील. वैवाहिक जीवन चांगले राहील. विवाहानंतर भाग्योदय होईल. ऑक्टोबर ते डिसेंबरच्या दरम्यान भाजण्या कापण्यापासून स्वतःला सांभाळा. जिभेचे चोचले पुरवताना जरा काळजी घ्या. या काळात आर्थिक स्थिती साधारण राहील. जुगार सदृश व्यवहार टाळा. शेअर बाजारात धाडस करू नका. उत्तरार्धात गुरुचे भ्रमण लाभस्थानातून म्हणजेच सिंह राशीतून होईल. हा गुरु मोठे लाभ घडवून आणेल. मित्रांपासून लाभ होऊ शकतो. पर्यटनाचा आनंद घ्याल. करिअर व व्यवसाय पाहूया. उत्तरार्धात तरुणांना नोकऱ्या मिळतील. स्वतंत्र व्यावसायिकांचा थोरा मोठ्यांच्या सहकार्यातून विशिष्ट लाभ होतील. काहींना सरकारी कामात यश मिळेल. उत्तरार्ध स्वतंत्र व्यावसायिकांना जाहिरात माध्यमातून फलदायी होणारा आहे. नोकरी व्यवसायानिमित्त प्रवास घडतील. नोकरीमध्ये अधिकार मिळतील. पुढे पाहूया. घरात वाद होणार नाही याची काळजी घ्या. संतती सुख चांगले राहील. भावंडांचे सौख्य मिळेल. वाहन सौख्य मिळेल. ही होती तुळा राशीसाठी 2026 हे वर्ष कसे असेल याविषयी सविस्तर माहिती. व्हिडिओ उपयोगी वाटल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अधिक माहितीसाठी माझा संपर्क क्रमांक आहे 8805782704. मी सौ कल्याणी कुलकर्णी. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.